नमस्कार मंडळी, उन्हाळा सुरू झाला की माठवाल्यांची गर्दी दिसते आणि माठाचं पाणी प्यायची इच्छा होते, पण बाजारातून नवा माठ आणल्यानंतर तो कसा सीझन करायचा आहे माहीतच नसतं. तर आज आपण तेच बघणार आहोत. तर माठ का वापरावा? तर फ्रीजचं पाणी तात्पुरतं थंडावा देतं, पण माठाचं जे पाणी आहे ते नैसर्गिकरित्या थंड राहतं आणि आपल्या शरीराला तृप्ती मिळते. मग माठ कसा निवडायचा आहे? तर पारंपरिक लाल किंवा काळ्या रंगाचा माठ घ्या. पांढऱ्या रंगाचे किंवा जास्त डिझाईन असलेले माठ टाळा. माठ वाजवून पहा, खणखणीत असा आवाज आला तर तो चांगला आहे. कुठेही चीर किंवा छिद्र नसलेला आपल्याला माठ निवडायचा आहे. माठ सीझन कसा करावा? तर माठ सा साबणाशिवाय फक्त स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवायचा आहे. मीठ लावून आतून हलक्या हाताने घासा, दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवा, चोवीस तास पाणी भरून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी ते पाणी झाडांना टाका. ही प्रक्रिया तीन ते चार दिवस करा, म्हणजे माठातील मातीचा वास कमी होईल. माठ कुठे ठेवावा? तर माठ हवेशीर ठिकाणी ठेवा. खिडकीजवळ असेल तर उत्तम, पण त्यावर ओलसर सुती कापड गुंडाळा, यामुळे पाणी अधिक गार राहील. तर मंडळी, आता फ्रीजचं पाणी बाजूला ठेवा आणि माठाचा नैसर्गिक थंडावा थंडावा अनुभवा. पुन्हा भेटूया अशा.